नमस्कार. आज आपण पायथॉनच्या दोन अगदी मूलभूत पण तितक्याच शक्तिशाली गोष्टींबद्दल बोलणार आहोत, स्ट्रिंग्ज आणि कंडिशनल स्टेटमेंट्स. खरं तर हे असे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत ज्यांच्याशिवाय कोणताही मोठा प्रोग्राम बनूच शकत नाही. चला तर मग सुरुवात करूया. कधी विचार केलाय का की आपला कोड निर्णय कसे घेतो? म्हणजे प्रोग्रामिंग म्हणजे फक्त सूचना लिहिणं नाही, तर असा लॉजिक तयार करणं आहे जो परिस्थितीनुसार रिॲक्ट करू शकेल, निवड करू शकेल. पण कोड हे नक्की कसं करतो? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन सुपर पॉवर्समध्ये. एक आहे स्ट्रिंग्स, जे आपल्याला टेक्स्ट म्हणजे मजकूर हाताळायला मदत करतात, आणि दुसरं आहे कंडिशनल्स, जे आपल्या कोडला निर्णय घेण्याची ताकद देतात. चला, आपल्या पहिल्या सुपरपॉवरने सुरुवात करूया, स्ट्रिंग्ज. पायथनमध्ये आपण शब्दांशी किंवा वाक्यांशी जे काही काम करतो ना, ते सगळं स्ट्रिंग्जमुळेच शक्य होतं. हा एक अगदी बेसिक डेटा प्रकार आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर स्ट्रिंग म्हणजे अक्षरांची एक साखळी. मग ते ए सारखं एकच अक्षर असो, हॅलो सारखा शब्द असो किंवा एखादा मोठा पॅराग्राफ, हे सगळं स्ट्रिंगच आहे आणि म्हणूनच ते इतकं उपयुक्त आहे. आता एक इंटरेस्टिंग प्रश्न, पायथनमध्ये सिंगल आणि डबल कोट्स दोन्ही का असतात? बरं, या उदाहरणाकडे बघा. अपना कॉलेजमध्ये अपना शब्दात आधीच एक सिंगल कोट आहे, म्हणजे अपॉस्ट्रफी. आता जर आपण पूर्ण वाक्याला सिंगल कोट्समध्ये टाकलं तर पायथन कन्फ्यूज होऊन जाईल. त्याला कळणारच नाही की स्ट्रिंग कुठे संपली. म्हणूनच अशावेळी आपण बाहेर डबल कोट्स वापरतो आणि बघा, एकदम व्यवस्थित चालतं. हीच ती फ्लेक्सिबिलिटी आहे जी पायथनला सोपं बनवते. आपण जसं गणितामध्ये आकडे जोडतो, तसंच प्रोग्रामिंगमध्ये आपण शब्द किंवा वाक्य जोडू शकतो. या प्रक्रियेला म्हणतात कॉन्कॅटिनेशन आणि त्यासाठी आपण फक्त अधिकचं चिन्ह म्हणजे प्लस वापरतो. इथे बघा, आपण अपना आणि कॉलेज या दोन स्ट्रिंग्जना जोडलंय आणि हो, त्यांच्यामध्ये एक स्पेससुद्धा टाकली आहे. आता जेव्हा आपण लेन फंक्शन वापरून त्याची लांबी मोजतो तेव्हा उत्तर मिळतं बारा. यावरून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, पायथन लांबी मोजताना स्पेसला सुद्धा एक अक्षर म्हणूनच मोजतं. आता स्ट्रिंगमधल्या एखाद्या विशिष्ट भागापर्यंत पोहोचण्यासाठी दोन खूप पॉवरफुल टेक्निक्स बघूया, इंडेक्सिंग आणि स्लायसिंग. इंडेक्स म्हणजे काय? समजा की स्ट्रिंगमधल्या प्रत्येक अक्षराला दिलेला एक युनिक नंबर किंवा पत्ता. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पायथनमध्ये मोजणी नेहमी शून्यापासून सुरू होते, एकपासून नाही. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. ही स्लाईड बघा, एकदम स्पष्ट होईल. कॉलेज या शब्दासाठी आपण डावीकडनं उजवीकडे शून्य, एक, दोन असं मोजू शकतो. याला म्हणतात पॉझिटिव्ह इंडेक्स. पण पायथॉन आपल्याला अजून एक सोय देतं. आपण उजवीकडनं डावीकडे वजा एक, वजा दोन असंही मोजू शकतो. याला म्हणतात निगेटिव्ह इंडेक्स. शेवटचं अक्षर शोधायला वजा एक वापरणं खूप सोपं जातं.
स्लायसिंग म्हणजे जणू काही आपण स्ट्रिंगचा एक तुकडा कापून घेतोय. आपण सांगतो की कुठून सुरुवात करायची आणि कुठे थांबायचं. पण इथे एक गंमत आहे. पायथॉन सुरुवात तर बरोबर करतं, पण जो शेवटचा इंडेक्स आपण देतो त्याच्या एक अक्षर आधीच थांबतं. तो शेवटचा इंडेक्स घेत नाही. हा नियम लक्षात ठेवायलाच हवा. आता ही उदाहरणं बघा. स्ट्रिंग शून्य चार आपल्याला अपना देतं, कारण ते शून्य, एक, दोन आणि तीन या इंडेक्सवरची अक्षरं घेतं. आणि जर आपण शेवटचा इंडेक्स दिलाच नाही, जसं स्ट्रिंग पाच रनमध्ये केलंय, तर पायथन आपोआप शेवटपर्यंतची सगळी अक्षरं घेतो. हा एक खूप कामाचा शॉर्टकट आहे. चला, आता दुसऱ्या सुपर पॉवरकडे वळूया, कंडिशनल स्टेटमेंट्स. ही अशी गोष्ट आहे जी आपल्या कोडला विचार करण्याची आणि वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळे निर्णय घेण्याची क्षमता देते. म्हणजे जणू काही आपण प्रोग्रामला एक मेंदूच देतोय. हे समजायला ट्रॅफिक लाईटचं उदाहरण एकदम बेस्ट आहे. कोड आधी तपासतो, if light red आहे का. जर नसेल तर तो पुढे जातो आणि एलिफ म्हणजे एल्स if तपासतो की लाईट ग्रीन आहे का. आणि जर यापैकी काहीच नसेल तर एल्स भागात जे लिहिलंय ते काम होतं. अगदी सरळ आणि सोपं लॉजिक आहे. आता एक खूप खूप महत्वाची गोष्ट, ती म्हणजे इंडेंटेशन. सोप्या भाषेत सांगायचं तर कोडच्या सुरुवातीला दिलेली जागा. बघा, बाकीच्या प्रोग्रॅमिंग लँग्वेजेसमध्ये कसं कर्ली ब्रॅकेट्स असे कंस वापरतात कोडचे ब्लॉक दाखवायला, पण पायथन म्हणतं, नाही, मला हे नाही पाहिजे. पायथनमध्ये ही जागा, हे स्पेसिंगच ठरवतं की कोणता कोड इफच्या आत आहे आणि कोणता बाहेर. आणि हे फक्त दिसायला चांगलं म्हणून नाही हा हा पायथनचा नियम आहे, सिंटॅक्स आहे. हे विद्यार्थ्यांच्या ग्रेडिंग सिस्टमचं उदाहरण बघा. इथे कोड एकामागोमाग एक अटी तपासतो. आधी तो बघतो, if marks नव्वदपेक्षा जास्त आहेत का. नसतील तर पुढे जाऊन इलिफ तपासतो की ते ऐंशीपेक्षा जास्त आहेत का, आणि असं करत तो पुढे जातो. ज्या क्षणी त्याला एक अट बरोबर सापडते, तो ग्रेड देतो आणि बाकीच्या अटी तपासायचं थांबवतो. बरं, आत्तापर्यंत आपण जे काही वेगळं वेगळं शिकलो ते सगळं एकत्र करून एका खऱ्या प्रॉब्लेमवर वापरण्याची वेळ आली आहे. चॅलेंज एकदम सोपा आहे. एक असा प्रोग्रॅम बनवायचा जो दिलेली संख्या सम आहे की विषम हे ओळखेल. आणि या प्रॉब्लेमचं उत्तर एका सोप्या गणिताच्या लॉजिकमध्ये दडलंय. कुठल्याही समसंख्येला जर आपण दोनने भागलं तर बाकी नेहमी शून्य उरते. पायथनमध्ये ही बाकी शोधण्यासाठी आपण मॉड्युलो ऑपरेटर म्हणजे पर्सेंट या चिन्हाचा वापर करतो. या कोडमध्ये बघा, आपण शिकलेल्या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आहेत. इनपुट फंक्शन आपल्याला एक स्ट्रिंग देतं, ज्याला आपण इंट वापरून अंकात बदलतो, आणि मग if else स्टेटमेंटचा वापर करून आपण सम किंवा विषम हा निर्णय घेतो. हीच आहे या दोन सुपर पॉवर्सची खरी ताकद.
तर थोडक्यात सांगायचं तर आज आपण काय शिकलो? आपण पाहिलं की स्ट्रिंग्ज म्हणजे टेक्स्ट हाताळायची पद्धत आणि इंडेक्सिंग व स्लायसिंगने आपण त्या टेक्स्टच्या आत शिरून हवा तो भाग काढू शकतो. मग आपण पाहिलं की if else वापरून कोडला निर्णय घ्यायला कसं शिकवायचं. आणि जेव्हा ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येतात, तेव्हाच खरे पॉवरफुल प्रोग्रॅम्स तयार होतात. ही तर फक्त एक सुरुवात आहे. आता ह्या ज्ञानाचा वापर करून कोणते नवीन आणि क्रिएटिव्ह प्रोग्रॅम्स बनवता येतील याचा विचार करायला हवा. शक्यता अमर्याद आहेत.